हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी शेतामध्ये आलेले आहे आणि आज मी बनवणार आहे कवळ्या तुरीच्या दाण्याचे ना वडे बनवणार आहे. तर आता मी ना शेतामधून ना शेंगा तोडून घेते. तर आता ना इकडे शेतामध्ये ना मम्मी आहे आणि मम्मी ना तुरीच्या शेंगा ना तोडून घेते कवळ्या कवळ्या अशा. तर तुम्हाला मी दाखवते त्या शेंगा. तर इकडे शेतामध्ये ना तुरी लावलेल्या होत्या आणि या बघा इकडं पूर्ण अशा तुरी लावलेल्या आहेत इकडे. तर त्या तिकडे पण लावल्यात. तर इथं ना शेंगा मस्त अशा झालेल्या आहेत. तर या बघा एकदम मस्त आहेत, कवळ्या कवळ्या आहेत आणि अर्ध्या ना अशा पिकायला पण आल्यात. तर अर्ध्या अशा ना सुकल्यात शेंगा या तुरीच्या, अर्ध्या चांगल्या आहेत, कवळ्या पण आहेत त्याच्यामध्ये. तर आता ना मम्मी तोडून घेते इथं. तर हे बघा इथं प्लेटामध्ये काढून घेतलेल्या आहेत शेंगा कवळ्या कवळ्या. तर आता ना शेंगा तोडून घेतो आम्ही. तर मस्त अशा लागल्यात या बघा, मस्त कवळ्या कवळ्याच आहेत. तर आता ना मम्मी शेंगा तोडून घेते, म्हणजे जेवढ्या लागतील ना वडे करायला तेवढेच तोडून घेणार आहे शेंगा. आणि या तुरीच्या शेंगा ना आता सगळ्या पिकत आलेल्या आहेत, म्हणजे याच्यामध्ये ना थोड्या थोड्याच अशा कवळ्या कवळ्या आहेत शेंगा. ह्या बघा इथं ना शेंगा तोडून ठेवल्यात, एवढ्या मस्त अशा तोडलेल्या आहेत. तर आता बस होतील एवढे वडे करायला, झाल्यात आता तोडून. तर आता ना तुरीच्या शेंगांना तोडून घेतलेल्या आहेत वडे बनवण्यासाठी. तर हे बघा इथं किती मस्त आहेत तुरीच्या शेंगा. तर आता आपण जाऊया याचे वडे बनवायला. तर आता मम्मी इकडे ना तुरीचे ना दाणे काढते शेंगामधून. तर हे बघा इथे. तर आता असेच ना शेंगामधले ना सगळे दाणे काढून घेणार आहे. तर आता ना मी पण शेंगामधले दाणे काढते. तर आता ना तुरीचे दाणे ना सगळे काढून घेतलेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा आता झालेत सगळे तुरीचे दाणे काढून. तर एवढे असे निघालेत साफ करून. तर आता ना इथं मी कुटणा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये ना मी आता हे तुरीचे दाणे ना कुटून घेणार आहे. तर हे तुरीचे दाणे ना मी दोन वेळा धुवून घेतलेले आहे स्वच्छ. तर आता ना मी हे कुटण्यात घालून घेते तुरीचे दाणे.
आणि आता ना मी कुटून घेते. तर आता ना तुरीचे दाणे मी कुटून घेतले जाडसर असे. तर आता ना मी इथे भांड्यात काढून घेते. तर आता असेच ना हे तुरीचे दाणे ना मी सगळे कुटून घेते कुटण्यामध्ये. तर आता झाले तुरीचे दाणे कुटून. तर आता मी काढून घेते इथं भांड्यामध्ये. तर आता इथं ना भांड्यामध्ये तुरीचे दाणे ना कुटून घेतलेले आहेत. तर आता मी वडे बनवणार आहे. तर आता याच्यामध्ये ना मी इथे कांदे कापलेले आहेत दोन बारीक, ते घालून घेते मी. आणि इथे ना दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्या पण घालून घेते. आणि इथे ना कोथिंबीर कापले बारीक, ती पण घालते. आणि इथे ना अद्रक लसूण पेस्ट आहे एक चमच, ती पण घालून घेते मी. लाल मसाला घालते दीड चमच, धने पावडर एक चमच, थोडीशी हळद, गरम मसाला एक चमच आणि चवीनुसार मीठ घालते. आणि इथे ना बेसन घेतलेलं आहे, बेसन पण घालते मी दोन चमच बेसन. आणि आता ना मी मिक्स करून घेते.
तर आता मिक्स करून झालंय आणि याच्यामध्ये ना मी अजून बेसन घालते, कारण की मला ना थोडं कमी वाटतंय म्हणून. अजून मी दोन चमच बेसन घालते, म्हणजे चार चमच मी बेसन घातले. वापस मी मिक्स करून घेते. तर आता झाले मिक्स करून. तर आता मी वडे बनवते. तर ना मी मीडियम असे वडे बनवते, एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही, मीडियम असे. तर असे ना वडे मी आता बनवून घेते. तर इथं ना प्लेटात ठेवून घेते मी साईडला. तर आता असेच ना मी सगळे वडे बनवून घेते. तर आता ना इथे सगळे वडे बनवून घेतलेले आहेत मी. तर आता हे ना मी फ्राय करून घेणार आहे. तर आता ना मी चुलीवर तवा ठेवून घेते. तवा आता गरम झालाय. आता मी तेल ओतून घेते तव्यामध्ये. तेल आता गरम झालंय. आता मी वडे सोडून घेते तेलामध्ये. तर एक एक आता ना वडे सोडून घेते मी. तर आता वडे ना मी पलटी करून घेते.
आणि हे वडे ना मी चांगले फ्राय करून घेणार आहे लाल होऊस तर. तर आता वडे ना झालेले आहेत, तर आता मी प्लेटात काढून घेते. आणि हे बघा किती मस्त असे वडे झालेले आहेत, मस्त कलर पण खूप मस्त आलाय लाल असा. तर आता ना मी प्लेटात काढून घेते हे वडे. तर आता असेच ना हे राहिलेले पण दुसरे वडे मी चांगले फ्राय करून घेते. तर आता ना दुसरे पण वडे ना फ्राय करून झालेले आहेत, तर आता मी ना प्लेटात काढून घेते. तर ना आता सगळे वडे ना फ्राय करून झालेले आहेत, हे बघा किती मस्त असे. तर हे बघा किती मस्त तुरीचे दाण्याचे वडे झालेले आहेत, तर खूप मस्त झाले आणि कलर पण खूप मस्त आलाय, लाल कलर एकदम. तर अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे तुरीच्या दाण्याचे वडे मस्त असे. तर आज मी बनवले तुरीच्या दाण्याचे वडे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.